OS news, प्रवास सत्याचा.
जिद्द, मेहनत आणि चिकाटीनं शिर्डीतील सोनाली काटकर हिनं महाराष्ट्र पोलीस दलात पोलीस उपनिरीक्षक या पदावर वर्णी लावली आहे. तिच्या या यशाबद्दल सर्व स्तरातून तिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांनी सोनाली काटकर यांचा सत्कार करून तिच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. तर शिर्डीची पहिली कन्या ही पोलीस अधिकारी झाली याचा सार्थ अभिमान शिर्डीकरांना असून सोनालीने काटकर कुटुंबाचे नावलौकिक वाढवले असं सांगत सचिन काटकर यांनी तिचा सत्कार करत शुभेच्छा दिल्या. माझ्या या यशामुळे अनेकांनी मला शुभेच्छा दिल्यामुळे नक्कीच माझी जबाबदारीही वाढली असून सर्व स्तरातून ज्या शुभेच्छा मिळाल्या त्याबद्दल सोनाली काटकर यांनी आभार व्यक्त केले आहे.
आमची मुलगी सोनाली PSI झाल्याबद्दल, काटकर कुळाचा उद्धार केल्याबद्दल आम्हाला खूप खूप अभिमान आहे. सर्व मुलींनी तिचा वारसा घेऊन पुढे जावे ही आमची इच्छा आहे.
आपल्या अहमदनगर जिल्ह्याचे नाव अहिल्यानगर झाले, त्यात आपली सोनालीताई PSI झाली, त्याबद्दल त्यांचे मी खूप आभार मानते आणि काटकर परिवारातर्फे पण आभार मानते आणि माझ्याही मुलींना असाच पुढे वारसा चालावा हे पण मला खूप वाटते.
आमची पुतणी PSI झाल्याबद्दल आम्हाला फार आनंद झालेला आहे. काटकर परिवाराच्या वतीने त्यांना शुभेच्छा.
याची पदवी निवडली यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांनी कुठेतरी पुढे चालून काटकर घराण्याचं नाव मोठं केलं, मला याचा अभिमान आहे. आणि धनगर समाजाचं पण नाव मोठं केलं याची पण मला अभिमान आहे. आणि यांच्याच पाठोपाठ आम्ही असं मोठं काहीतरी करून दाखवणार ह्यो पण आम्हाला अभिमान आहे.
आमची बहीण PSI झाल्याबद्दल, काटकर कुटुंबाचं नाव उच्च स्तरावर नेल्याबद्दल आम्हाला आमच्या बहिणीचा अभिमान आहे. बहिणीला पुढच्या कामाला शुभेच्छा काटकर परिवारतर्फे. सोनालीताईच्या सत्कारासाठी सगळे उपस्थित राहिल्याबद्दल सगळ्यांचं अभिनंदन करतो.
धनगर समाजामध्ये आमची लाडकी बहीण यांनी नाव लौकिक केले पूर्ण राहता तालुक्यामध्ये आणि या पूर्ण जिल्ह्यामध्ये, यांचं हार्दिक अभिनंदन करतो. पहिले का धनगर समाजातल्या मुली अशा भरपूर चूल आणि मूल या गोष्टीत घरगुती कामासाठी व्यस्त झालेल्या असतात, पण काही ताईंनी आज पूर्ण गोष्टीमध्ये पूर्ण आपल्या शहरामध्ये नाव उच्च स्तरावर नेऊन त्यांनी धनगर समाजामध्ये एक मोठं नाव केलेलं आहे. त्याबद्दल त्यांचं मी हार्दिक अभिनंदन करतो. बाकी काही नाही, असंच बाकीच्या पिढीने आपल्या आया बहिणी वगैरे त्यांनी हे सांगायला इच्छितो का की त्यांच्या मुलींना घर आणि चूलपेक्षा बाहेरची दुनिया पाहायला भेटली पाहिजे आणि ताईसारखं काहीतरी शिक्षण घेतलं पाहिजे, तिचं गुण घेतलं पाहिजे.
आमच्या बहीण सोनाली काटकर यांनी PSI पदवी मिळवल्याबद्दल आम्हाला तिचा खूप अभिमान आहे. यापुढे आपल्या परिवाराचं ते नाव रोशन करतील अशी त्यांच्याकडून अपेक्षा आहे आणि या ठिकाणी आम्हाला खूप गर्व होत आहे. धनगर समाजाची मुलगी या ठिकाणी एका मोठ्या पदावर विराजमान झालेली आहे, त्याबद्दल तिचे हार्दिक अभिनंदन.
आमच्या आत्या PSI झाल्याबद्दल आम्हाला खूप तिचा आदर वाटतो. तिचे संस्कार घेऊन तेच आम्ही पुढे जाणार आहेत आणि तेच आम्ही तिची ही पिढी पुढे चालवणार आहेत आणि तिचे खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन्स फॉर ती PSI झाल्याबद्दल. Thank you.
Shirdi शहरामध्ये काटकर कुटुंब फार मोठं आहे आणि घरातीलच मुलीचा ज्यावेळेस PSI सारख्या पदी निवड झाली, आज महाराष्ट्र शासनाचं वर्ग 2चं पद जे मिळालं, इतक्या उच्च पदाचं आज आमच्या समाजामध्ये किंवा काटकर कुटुंबियातून अजूनपर्यंत ही पहिलीच मुलगी आहे की वर्ग 2चं पद तिने या ठिकाणी भूषवलेलं आहे. त्यामुळे साहजिकच ज्याप्रमाणे गावाला आनंद झाला, गावांनी तिच्यावरती ज्या शुभेच्छांचा वर्षाव केला, त्याचप्रमाणे कुटुंबातील व्यक्तींना फार तेवढाच आनंद झालेला आहे आणि तिचावाला आदर्श घेऊन ही भावी पिढी शिकावी आणि तिच्याप्रमाणेच शैक्षणिक क्षेत्रामध्ये पुढे जावे म्हणून हा सगळं आम्ही काटकर कुटुंब आम्ही प्रत्येक वस्तीवरती सत्काराचा कार्यक्रम राबवत आहोत आणि या ठिकाणी आमच्या काटकर वस्तीवर सचिन भाऊंनी हा सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे.
आता OS news चॅनलचे खूप खूप धन्यवाद. त्यांनी गेल्या 10 दिवसापासून जे सोनालीताईंवर होणारा शुभेच्छांचा वर्षाव आहे त्याचं प्रसारित केलं आणि आज रोजी गेले 10 दिवसापासून सोनालीताई शहरात आल्यापासून एक अहिल्याची लेक म्हणून तिचा जेवढा उदो उदो सत्कार होत आहे, प्रत्येक ठिकाणी तिचं जे अभिनंदन होतंय, गावागावामध्ये फ्लेक्स लावले जात आहे. ही पहिलीच वेळ आहे की शिर्डीची कन्या एवढ्या मोठ्या पदावर गेली आणि ती आमच्या समाजातून गेली, त्याचा आम्हाला खूप अभिमान आहे. पण आमच्या समाजाची न राहता शिर्डीचं भूषण म्हणून तिच्यावर जो शुभेच्छांचा वर्षाव होतोय त्याचा खूप आनंद वाटतोय. मी तर असं म्हणेल की या सर्वांचे समाजाच्या वतीने खूप खूप अभिनंदन करेल. छोट्या स्तरापासून नगराध्यक्ष असतील, नगरसेवक असतील, शिर्डी विविध कार्यकारी सोसायटीचे संचालक मंडळ असेल, चेअरमन, व्हाईस चेअरमन, तसेच शिर्डी एम्प्लॉईज सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, राहत्याचे नगराध्यक्ष, सर्वांनीच जे प्रेम दाखवलं, जे सत्कार समारंभ केला मोठ्या प्रमाणात, त्याबद्दल समाज त्यांचं सदैव ऋणी राहील. आणि सोनालीताईंनी जे नाव कमवलं तर ते धनगर समाजामध्ये आहेच, ते त्यात काही नाही, पण एक अहिल्याची लेक एवढ्या मोठ्या पदावर जाते याचा खूप अभिमान आहे. नाही ना, कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती प्रत्येक ठिकाणी प्रत्येक चौकात या गोष्टीचा सत्कार होतोय, खूप चांगलं वाटतंय. या सर्व समाज बांधवांचे तसेच समाज बांधवांवर प्रेम करणारे इतर समाज बांधवांचे अभिनंदन, आभार की त्यांनी एका अहिल्याच्या लेकीला फक्त अहिल्याची लेक मर्यादित न ठेवता एक शिर्डी शहराचं भूषण म्हणून तो सत्कार होतोय, त्याबद्दल खूप खूप बरं वाटतंय. त्या खूप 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 धन्यवाद सर्वांचेच.
नमस्कार, मी सोनाली किसन काटकर. 1 ऑगस्ट रोजी आमचा रिझल्ट लागला आणि तेव्हापासून माझ्यावरती जो शुभेच्छांचा वर्षाव होत आहे तेव्हापासून म्हणजे म्हणजे आपण PSI तर झालोय, पण PSI झाल्याबरोबरच आपली जबाबदारी तेवढी वाढली आहे असं मला एक लक्षात आलंय. आणि सर्वांनी जे मला प्रेम दिलं, शुभेच्छा दिल्या, आशीर्वाद दिले, ते तुमचे असेच सदैव माझ्या पाठीशी राहू द्या. मी नक्कीच या क्षेत्रात चांगलं कार्य करेल आणि नक्कीच समाजाचं चांगलं करण्याचा प्रयत्न करेल. माझ्या हातून जेवढं कायद्याच्या चौकटीत बसून जेवढं चांगलं करता येईल तेवढं मी नक्कीच करेल. तुमचे प्रेम आशीर्वाद असेच राहू द्या. मी मुलींना एक सांगू इच्छिते, म्हणजे मुलींना म्हणण्यापेक्षा जे कोणी असेल युवक आत्ताचे, त्यांना मी एक सांगू इच्छिते की तुम्ही 11वी 12वी नंतर आपलं जो ग्रॅज्युएशन आहे ते चांगल्या ह्याच्यात करा, जेणेकरून आपला प्लॅन बी रेडी असला पाहिजे. का तर स्पर्धा परीक्षांमध्ये भयंकर कॉम्पिटिशन आहे, आपण बघतो. तर तिकडे जर नाही सिलेक्शन झालं तर आपल्याकडे दुसरं काय, तर त्यासाठी तुम्ही प्लॅन बी आपला रेडी असला पाहिजे. हे मी आपल्या भाषणात म्हणजे माझ्या ह्याच्यात स्पीचमध्ये मी आवर्जून सांगते. खरं म्हणजे मला तर खरं असं वाटतं की मी काटकर कुटुंबात जन्माला आले ना, मी खरंच काहीतरी मागच्या 2-3 जन्म खरं काहीतरी पुण्य केलं असणार आहे. म्हणजे एवढी साथ लाभणं आई वडिलांची ही म्हणजे खूप दुर्मिळ गोष्ट आहे खरं. का तर माझ्या सोबतच्या माझ्याच मैत्रिणींचे कित्येक जणींचे माझ्यासोबतचे लग्न झालेले आणि मला घरच्यांनी असं कुठलंही बर्डन न देता मला म्हणे तुला शिकायचं तेवढं शिक, आणि त्यांना पण विश्वास होता माझ्यावरती आणि त्या विश्वासाचंच कुठेतरी ते फळ आहे आणि बाबाची पण काहीतरी कृपाच आहे खरं. का तर माझ्या वडिलांचं म्हणजे त्यांचं रेकॉर्ड पण एकदम असं क्लिअर आहे सगळं, म्हणजे त्यांची ड्युटी वगैरे त्यांनी त्यांचं जसं जबाबदारीने पार पाडलं तसंच मी त्यांच्याकडून घेईल आणि मी पण असंच जबाबदारीने पार पाडेल.
राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर 9767066685.